दिनांक 4 ऑगस्ट सायंकाळी 7 वाजताच्या उजनी अपडेटनुसार उजनी धरणात येणारी आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. Pune जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे तसेच Pune परिसरात सुरू असलेल्या पावसामुळे उजनीच्या वरील सर्वच धरणे झपाट्याने भरत आहेत. उजनी धरण येत्या काही तासात 100% भरणार असून सध्या एकूण पाणीसाठा व उपयुक्त पाणीसाठा हे पाहण्या अगोदर आपण ATN Marathi चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा व मिळवा सर्वात अगोदर महत्त्वाच्या अपडेट. सध्या खडकवासला धरणाच्या मुठा नदीपात्रातून होणारा विसर्ग 45,000 क्युसेक्सने सुरू आहे. तर मुळशी धरणाच्या सांडव्यावरून मुळा नदीच्या पात्रात 30,218 क्युसेक्स विसर्ग सुरू होता. तसेच सध्या उजनीत येणारा विसर्ग 98,674 क्युसेक्स करण्यात आलेला आहे. तो सकाळपेक्षा जवळपास 21,000ने जास्त आहे. उजनी या वर्षी काही तासातच 100% भरणार असून उजनी धरणात सध्या 112.78 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा 50 TMC इतका आहे. तर उजनी धरण 91.93% भरले आहे. तर उजनीतून भीमा नदीपात्रात 20,000 क्युसेक्स विसर्ग सोडण्यात आल्याची माहिती उपलब्ध आहे.